पंधरा जानेवारी रोजी होणारी UGC NET परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली आहे. राष्ट्रीय चाचणी संस्था म्हणजेच एन टी एने याबाबत घोषणा केली आहे. नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. Pongal आणि मकर संक्रांती सणांच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडूच्या उच्च शिक्षण मंत्र्यांनी केंद्र सरकारला परीक्षेच्या वेळापत्रक बदलण्याची विनंती केली होती. या मागणीला प्रतिसाद देत एन टी एने पंधरा जानेवारीची परीक्षा पुढे ढकलली आहे. मात्र सोळा जानेवारी रोजीची परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसारच होणार आहे. पंधरा जानेवारी रोजीच्या परीक्षेसाठी प्रवेशपत्र आधीच जारी करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी अधिकृत website U G C net dot N T A dot A C dot in वरून ते डाउनलोड केले होते. मात्र आता विद्यार्थ्यांना नवीन तारखांची प्रतीक्षा करावी लागेल. तामिळनाडूच्या सुट्ट्या लक्षात घेऊन उच्च शिक्षण मंत्री गोविंद चेझियन यांनी पोंगलच्या सणानिमित्त परीक्षेच्या तारखा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. पोंगल, मट्टू पोंगल आणि उझावर तिरुनल यामुळे विद्यार्थ्यांच्या तयारीवर परिणाम होऊ शकतो, असं त्यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना पत्राद्वारे सांगितलं होतं. UGC NET परीक्षा पंच्याऐंशी विषयांसाठी देशभरातील विविध केंद्रांवर घेतली जात आहे. परीक्षा दोन शिफ्टमध्ये होणार आहे. पहिली शिफ्ट सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेबारा पर्यंत, तर दुसरी शिफ्ट दुपारी तीन ते सायंकाळी सहा अशी राहणार आहे. UGC NET परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर शंभर गुणांसाठी पन्नास प्रश्नांचा असतो, तर दुसरा पेपर दोनशे गुणांसाठी शंभर प्रश्न, जो विद्यार्थ्यांच्या निवडलेल्या विषयावर आधारित असतो.